अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर तुम्हाला माहिती आहे की माझे गुरुवार स्वामींचे गुरुवार चालू आहेत आणि आजचा माझा आहे तिसरा गुरुवार. मधात एक गुरुवार गेला होता माझा, तर आजचा तिसरा आहे, नाहीतर मग चौथा असला असता. तर आत्ताच मी पूजा मांडली आणि तीन अध्याय जे ज्या गुरुवाराच्या ज्या पोथीमध्ये आहेत ती माझे वाचून झालेली आहेत, बाकी इतरची सेवा राहिलेली आहे. तर पूजा कशी मांडायची त्याची माहिती मी तुम्हाला आता दाखवते. बघा, आता पूजा मांडलेली आहे माझी, तर मी तुम्हाला दाखवते कशी मांडायची पूजा. तर ही बघू शकता पूजा, पूर्ण पूजा माझी मांडून झालेली आहे आणि फक्त आरती राहिली. आता सेवा करेल मी आणि नंतर मग संध्याकाळी नैवेद्य आरतीसोबत. तर इथे बघा पूजा. तर पूजेमध्ये आपल्याला काय काय लागणार आहे, तर पूजेमध्ये तुम्हाला लागणार आहे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती. तर माझ्याकडे दोन्ही आहे, तर मी त्या दोन्ही पण मांडलेले आहे. फोटोची पूजा केली आणि मूर्तीचा पंचोपचार जसं ह्या ग्रंथामध्ये दिलेले आहे महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक सेम मी तसाच अभिषेक केलेला आहे. तर तुमच्याकडे पण तुम्हाला जर मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यात बघून बरोबर अभिषेक तसा करायचा. तर इथे बघा घंटी पण लागते आपल्याला पूजामध्ये आणि शंख पण लागतो आणि गणपतीची मूर्तीसुद्धा लागते. तर बघा मी इथे हे इथं शंख ठेवलेला आहे महाराजांच्या डाव्या हाताला आणि गणपतीची मूर्ती पण डाव्या हाताला ठेवलेली आहे. आणि इथे श घंटी आहे ती उजव्या हाताला ठेवली. इथे जे आहे इथे हे ते खारीक बदामचे पाच फळं असतात ते इथे जोडपानं वर ठेवलेले आहेत. आणि इथे ही आरतीची तयारी. तर हा दिवा मी आता पूजेसाठी लावला होता तुपाचा. नंतर इथे बघा संध्याकाळच्या आरतीसाठी मी दिवा आणि धूप म्हणजे तयारी करून ठेवलेली आहे. तर इथे फळं, जे घरात फळं अवेलेबल असतील ते फळं महाराजांना नैवेद्य. नंतर पंचामृत, पंचामृत अभिषेकासाठी पण आणि नैवेद्यासाठी पण तिथे पंचामृत अगोदर याचा म्हणजे अभिषेकासाठी अभिषेकासाठी थोडासा वापरलं होतं, नंतर इथे नैवेद्यासाठी पण दाखवलं. इथे हे पेल्यामध्ये आहे महाराजांसाठी पाणी आणि हे आहे श्रीफळ कुलदेवीचं म्हणून इथे एक श्रीफळ ठेवायचं, कारण पूजेमध्ये आपल्याला दोन श्रीफळ लागतात. आणि इथे आहे हे कलश आणि कलशासाठी पण आपल्याला एक श्रीफळ इथे कुलदेवीचं श्रीफळ म्हणून एक ठेवायचं. तर हे बघा कलश कलश पण इथे मांडला आहे मी. खाली तांदूळ आहे त्याच्यावर कलश मांडला. कलशाची पण पंचोपचार पूजा केलेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे पूर्ण हे जे सामान आहे इतकंच लागतं आपल्याला, बाकी काही लागत नाही. आणि जशी कशी पूजा केली तर पूजा कशी केली हे बघा, पूजा जशी त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. हे जे स्वामींचे हे नऊ गुरुवारचं व्रताचं जे पोथी आहे याच्यामध्ये जशी पूजा दिलेली आहे सेम तशीच केलेली आहे. एक न एक मनाने काहीच मी केलेलं नाही. सेम याच्यात जसं दिलेलं आहे सेम तसंच केलेलं आहे. फक्त याच्यामध्ये काय आहे ना की दुर्वा दुसरं इतर खूप असं सामान आहे तर ते काहीच आणलं नाही. मला जे सामान मिळालं फुलं पानं हे वस्त्र कापसाचं हे तर आपण घरीच करू शकतो किंवा श्रीफळ जितकं आपल्या जितकं आता के आम्हाला केंद्र जवळ आहे तर गुरुवारी केंद्रापाशी जितकं मिळतं तितकं मी आणलेलं आहे. बाकीचं नाही आणलं तर तुम्हाला पण जितकं मिळतं तुम्ही ते आणू शकता, बाकीचं काही नाही. तर बाकी मग सगळी पूजा मी याच्यात बघून केली, पूर्ण एक न एक टोटल एक याच्यात बघून मी पूजा केलेली आहे. तर बघा सामान काही जास्त लागत नाही, महाराजांना फक्त आपली सेवा लागते मनोभावे, तर आपण सेवा करायची. पूजा कशी मांडतो काय मांडतो तर याच्यावरून महाराजांना काही घेणं नसतं, फक्त सेवा करायची. तर बघा पूर्ण पूजा झाली, तीन अध्याय वाचून झाले. त्याच्यानंतर इथे आता सेवा करायची. पूर्ण स्वामी चरित्र सारामृतचं एक पारायण, अकरा माळी जप, अकरावीस तारक मंत्राचं सेवा. तर ही सेवा राहिली, आता लगेच मी करून घेणार आहे. तर बघा पूजा तुम्हाला कळाली असेल. जर तुम्हाला जर व्रत करायचे असतील तर तुम्ही करा. आणि उपवास कसा धरायचा तर तुम्हाला फराळाचं खाऊन पण तुम्ही उपवास करू शकता, तिखट मीठ जे काही आपण फराळ खातो ते. तर मी तर तसे नाही केलं, मी फक्त गोड खाल्लं, समजा फ्रूट वगैरे, असं तिखट मीठ काही खाल्लं नाही ह्या व्रताला मी सहसा. तर तुम्हाला बघा आप तब्येतीनुसार आपापल्या तुम्हाला जर होत असेल तर तुम्ही करू शकता नुसतं याच्यावर फळावर किंवा फराळाचं पण तुम्ही करू शकता. तर बघा खूप साधी सोपी पूजा आहे, तर तुम्ही पण नक्की करा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल पूजाचा, कारण माहिती तर मी तुम्हाला ऑलरेडी ते सांगितलेली होतीच, पण पूजा कशी मांडतो, कारण आपण कसं दाखवून पूजा तसं मी कधीच करत नाही, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी पूजा मांडायची. आता इथे मी मांडलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला दाखवू मी पूजा नेमकी कशी मांडली आणि तुम्हाला पण समजेल, कारण बघण्यामध्ये आणि ऐकण्यामध्ये फरक असतो. तर बघा माहिती अगोदर सांगितली होती, आता पूजा पण मी तुम्हाला व्यवस्थित दाखवली कशी मांडायची किंवा सेवा पूजा कशी करायची, तर तुम्हाला कळालं असेल. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.